नमस्कार, मी रुपाली विजय माळी. ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप समजलं जात होतं, ज्या काळात मुली 9-10 वर्षाची झाली म्हणजे तिचं एका वयोवृद्ध व्यक्तीशी किंवा तिच्यापेक्षा 20-25 वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी तिचं लग्न लावून दिलं जात होतं. आणि त्या काळात स्त्रियांना अबला समजलं जात होतं. स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा शिक्षणाचा अधिकारही नव्हता. ज्या काळात काही कर्मठ लोकांना असे वाटत होते, जर ही अबला स्त्री सबला झाली तर ती या कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून या अंधकारमय जगात 3 जानेवारी 1831 रोजी एक वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजेच सावित्रीबाई फुले होय. रूढी परंपरेनुसार सावित्रीबाई यांचा ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. एकदा ते बाजारात गेले असताना त्यांना एक ख्रिश्चन धर्माचा गृहस्थ भेटला. त्या ख्रिश्चन धर्माच्या गृहस्थाने त्यांना एक ख्रिश्चन चरित्र म्हणून पुस्तक भेट दिलं. ते पुस्तक बघून त्यांना असे वाटले की ह्या पुस्तकाचं मला काहीही काम नाही, पण तरीही त्यांनी मनाशी ठरवले, हे पुस्तक मला समजायलाच हवे. अशी जिज्ञासा करणारी व्यक्ती म्हणजेच सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले हे कर्मठ लोकांना जुमानले नाहीत. त्यांनी ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई ज्योतिराव फुले हे शिक्षणाचं महत्त्व सांगत घरोघरी फिरले. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात बुधवार पेठ येथे पहिली मुलींची शाळा काढली आणि म्हणूनच सावित्रीबाई यांना पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी एका विधवेच्या बाळाला दत्तक घेतले. त्या बाळाचं नाव होतं यशवंत आणि त्या बाळाला त्यांनी उच्च शिक्षित करून डॉक्टर केले. त्यानंतर 1896 आणि 97 या साली त्या काळात प्लेगची साथ आली. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे पुढाकार घ्यायला कोणीही तयार नव्हतं. तेव्हा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्या मुलाला म्हणजे यशवंत याला बोलावून घेतले आणि त्याला त्या रोग्यांवर उपचार करायला सांगितले. सावित्रीबाई त्या रोग्यांना आपल्या खांद्यावर नेत असत. सावित्रीबाई या मृत्यूला घाबरल्या नाही. तसंच 10 मार्च प्लेग हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे 10 मार्च 1897 या साली सावित्रीबाई यांची प्राणज्योत मावळली. म्हणूनच सावित्रीबाई यांची प्राणज्योत मावळली. शेवटी 4 ओळी म्हणाव्याशा वाटतात. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणा.